चाळीसगावच्या कन्येची M P S C मध्ये यशस्वी झेप. चाळीसगावातील श्री दलपत राजपूत यांची नात व श्री वाल्मिक राजपूत यांची कन्या कुमारी गौरी वाल्मिक राजपूत हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची M P S C परीक्षेत यशस्वीरित्या उत्तीर्ण केले असून ती महसूल खात्यात सहाय्यक अधिकारी म्हणून रुजू होणार आहे. तिने कठोर परिश्रम, सातत्य आणि जिद्दच्या जोरावर ही मोठी भरारी घेतली. तिच्या या यशामुळे केवळ कुटुंबीयच नव्हे तर संपूर्ण चाळीसगावकरांचा अभिमान वाढवला आहे. अनेक अडचणींवर मात करत तिने आपल्या स्वप्नांना मूर्तरूप दिले असून ती अनेक तरुणींसाठी प्रेरणा ठरली आहे. यावेळी चाळीसगावातील आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने तिचे स्वागत करण्यात आले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी श्री अशोक छाबरिया सर, श्री सुरेश वेळीस, बी टी नाडर सर, संदीपदादा लांडगे, श्रीमती मयुरी जाधव, शेख दाऊद व मानवाधिकार आयोगाचे सर्व पदाधिकारी यांनी श्रीफळ व शाल व पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार केला.
अ, जय महाराणा. माझं नाव गौरी वाल्मिक राजपूत. अ, मी प्रगती माध्यमिक विद्यालय या शाळेतून माझी दहावी पूर्ण केली आणि त्यानंतर संदीप युनिव्हर्सिटीला मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. अ, त्यानंतर माझी M P S सीची वाटचाल मी सुरू केली आणि तीन वर्ष प्रचंड मेहनत करून ही एक्झाम मी क्लिअर केली. आणि समाजसेवेची आवड म्हणजे माझ्या बाबांपासून, दलपत राजपूत आणि वड वडील पण समाजसेवेत होते, तर ह्या परीक्षेच्या मार्फत मी काहीतरी समाजाची सेवा करू शकेल. चाळीसगावासारख्या ही परीक्षा कोणीही उत्तीर्ण करू शकतं हा संदेश माझ्या थ्रू मुलांना गेला पाहिजे. असं काही नसतं की बाहेरच गेलं पाहिजे किंवा काय, इथे राहूनही आपण ती परीक्षा उत्तीर्ण करू शकतोय. आणि अ, म्हणजे समाजासाठी काम करण्याची संधी मला ह्या परीक्षेमार्फत त्या पदावर जाऊन मिळेल एवढीच इच्छा होती, म्हणून आधीपासून M P S C करण्याचं ध्येय होतं आणि ते मी आज पूर्ण करू शकले. Thank you.